नमस्कार मंडळी, 90.4 green FM तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि मंडळी तुम्हाला माहिती असेल 1 डिसेंबर हा दिवस जागतिक एड्स दिवस म्हणून जगभर पाळला जातो. आज 1 तारीख आहे आणि आजचा हा दिवस संपूर्ण जगभर एड्स दिवस म्हणून पाळला जातोय. तर नेमका हे एड्स म्हणजे काय आहे आता आपल्याला साधारण माहिती झाले मंडळी की एड्स, HIV, पण आपल्याला सगळी डिटेल जर माहिती असेल तर नेमकं अशी जी एड्स घेऊन जगणारी मंडळी आहेत तर त्यांच्याविषयी आपली भावना नक्कीच वाईट होणार नाही आणि त्यांना पण एक सगळ्यांबरोबर जगण्याचा हक्क आहे हे आपल्या लक्षात येईल. म्हणूनच या संदर्भात सगळी डिटेल माहिती देण्यासाठी आज आपण ही मुलाखत घेतोय. आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर चिदानंद चिवटे सर, जे भारती मेडिकल कॉलेज इथं मेडिसिन विभागाचे हेड ऑफ the department आहेत. त्यांच्याबरोबर आहेत डॉक्टर विजया देवकुळे, ज्या ART डिपार्टमेंटच्या मेडिकल ऑफिसर म्हणून काम करतायत. या दोघांकडून आपण या एड्स विषयी, HIV विषयी सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहे आणि या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूया, म्हणजे आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला नक्कीच मिळतील. तर पहिल्यांदा मी तुमच्या दोघांचं या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
पहिला प्रश्न मी मॅडमना विचारेन की हा जागतिक एड्स दिन जो पाळला जातो त्याचं नेमकं महत्त्व काय आहे?
दरवर्षी लाखो लोकांना HIV आजार हा डायग्नोज होत असतो. त्या लोकांच्या विषयी जनजागृती निर्माण व्हावी म्हणून हा जागतिक एड्स दिन साजरा केला जातोच. त्याचबरोबर एड्समुळे मृत्यू पावलेल्या लोकांना श्रद्धांजली म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो.
Okay, okay.
शिवाय वर्षभर आम्ही जनजागृतीचे कार्यक्रम करतच असतो, पण ह्या महिन्यात प्रमाण अतिप्रमाणात वाढवतो आम्ही, कारण जास्तीत जास्त लोकांची जनजागृती व्हावी.
प्रमाण जास्त. ओके.
तसेच त्या पेशंटबद्दल एकता व सद्भावना लोकांच्या मनात निर्माण व्हावी ह्या दृष्टीनं आम्ही जास्त करून हा कार्यक्रम फोकस करून ह्या महिन्यात जास्तीत जास्त कार्यक्रम करून लोकांची जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो.
हां, हां. अच्छा, अच्छा. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे हा एड्स होतो कसा? कारण याच्याविषयी लोकांमध्ये बऱ्याच गैरसमजुती असतात किंवा मनात शंका असतात, बरेच प्रश्न असतात. तर सर तुम्ही काय सांगाल की एड्स होतो कसा?
एड्स होण्याची काही एक कारण आहेत असं नाही वाटत. एड्स होण्याची बरीच कारणं असू शकतात. एखाद्या व्यक्तीने जर असुरक्षित लैंगिक संबंध ठेवले असतील आणि जर बाधित व्यक्तीच्याकडून त्याला जर लागण झाली तर याला आपण सेक्शुअली ट्रान्समिटेडच्या डिसिजेसमध्ये वर्गीकरण करू शकतो.
ओके.
त्याचबरोबर सुयांचं जर निर्जंतुकीकरण व्यवस्थित झालं नसेल, आता ते प्रॉब्लेम इतका नाही आहे कारण आपण आता डिस्पोजेबल सिरिंजेस होत, पण पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा आपण त्याच त्याच सिरिंजेस परत वापरत होतो त्याच्यामधून एकाकडून दुसऱ्या व्यक्तीला होण्याची शक्यता त्या काळी कदाचित असू शकेल.
बरोबर, बरोबर.
तिसरी म्हणजे एखाद्या मातेकडून जिला HIV positivity आहे आणि ती ट्रीटमेंट घेत नाही आहे तर तिच्या होणाऱ्या अपत्याला ती होण्याची शक्यता कमी आहे, पण तरी देखील ती अगदीच नगण्य आहे असं नाही आहे. त्याचबरोबर जे हाय रिस्क प्रोफेशनमध्ये काम करतात, म्हणजे आमचे डॉक्टर्स असतील, नर्सेस असतील किंवा पॅरामेडिकल वर्कर्स असतील, या सगळ्यांच्यामध्ये देखील एक ऑक्युपेशनल हॅझार्ड म्हणून HIV असू शकतो.
हं. ओके.
याच्याशिवाय संक्रमित रक्त जर एखाद्याला चढवलं गेलं, ह्याचं प्रमाण अतिशय नगण्य आहे.
हं, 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 हं.
लोकांना बऱ्याच वेळा अविश्वास वाटतो की रक्तामधून लागण होते, पण ना रक्त देण्याने लागण होते ना रक्त चढवल्यानंतर लागण होते.
हां, हां, हां.
कारण आत्ताची आपली जी सिस्टीम आहे ती इतकी चांगली आहे की त्याच्यामध्ये HIV positive एखादं रक्त एखाद्याला मिळालं आणि त्याच्यामधून झालं, ही शक्यता खूप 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 कमी आहे.
हं. अच्छा.
ही जवळजवळ 5-6 प्रमुख कारणं असू शकतात.
हं, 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 हं. आता सर मी तुम्हालाच प्रश्न विचारेन की एवढ्या सगळ्या तुम्ही गोष्टी सांगितलात, पण आता रक्तासारखा महत्त्वाचा घटक सांगितलात किंवा आता आपण डिस्पोजेबल सिरिंजेस वापरतो, पण मग तरी त्यातून एखाद्या व्यक्तीला एड्सची लागण होतेच, मग त्याची लक्षणं काही दिसतात?
असं आहे की ती लक्षणं सुरुवातीला साधारणपणे 6 ते 8 आठवडे कदाचित दिसणार नाहीत आणि त्याच्यानंतर 3 टप्प्यांमध्ये ह्या आजाराचं वर्गीकरण करता येईल.
बरं. हं, हं.
सुरुवातीला फ्लूसारखा एक आजार जाणवेल की ज्याच्यामध्ये घशात दुखी, अंगदुखी, ताप येणं अशा प्रकारची आणि थोडंसं एक विकनेस वाटणं अशी एक लक्षणं येतात.
हं. हं.
त्यावेळी कदाचित HIVची टेस्ट केली तर ती पॉझिटिव्ह येण्याची शक्यता असू शकते. म्हणजे हा इन्क्युबेशन पिरियड म्हणतो तुम्ही, म्हणजे ते जंतूचं जे काही प्रमाण आहे ते रक्तामध्ये डिटेक्ट होण्यासाठी जो काही कमीत कमी कालावधी लागतो, त्या कालावधीनंतर जर आपण ती टेस्टिंग केली साधारण 6 आठवडे 8 आठवड्यानंतर, तर ती पॉझिटिव्ह येण्याची शक्यता असते.
ओके. हं, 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 हं. हं, हं.
आणि त्याच्याचबरोबर व्यक्तींना ह्या प्रकारची काही सूक्ष्म लक्षणं असू शकतात.
हं, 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 हं.
त्यानंतर काही दिवसानंतर त्या व्यक्तीला काहीच जाणवत नाही आणि तो एका सुप्त अवस्थेमध्ये एड्स घेऊन जगत असतो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कदाचित अवधानाच्या गाठी येऊ शकतात, त्याच्यानंतर त्याला निमोनियासारखा आजार होऊ शकतो.
ओह!
हे दुसऱ्या टप्प्यामध्ये. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये HIV जसं मधुमेह कोणत्याही अवयवावरती परिणाम करू शकतो, तसं HIVचा विषाणू हा कोणत्याही अवयवाला बाधित करू शकतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये मॅक्झिमम म्हणजे त्याचा घाला जो असतो तो रक्तातल्या ज्या काही आपल्या पांढऱ्या पेशी आहेत त्या पांढऱ्या पेशींमध्येच तो पळत असतो आणि त्या पांढऱ्या पेशींची संख्या तो नेहमी कमी करत असतो.
हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणून आपण CD4 count जो करतो तर पांढऱ्या पेशींची एक विशिष्ट प्रकारची जी जमात आहे त्या जमातीचं आपण एस्टिमेशन करत असतो.
हं.
आणि दुसरा म्हणजे मेंदूंवरती त्याचा मेंदूच्या ज्या काही बारीक बारीक पेशी आहेत त्याच्यामध्ये त्याचं आपण म्हणू की त्याचे प्रजनन होत असतं.
वाढ होत असते. Okay, okay.
त्याचबरोबर बाकीची जी अवयव आहेत, फुफ्फुस असेल, मग किडनी असतील, बाकीचे किंवा गुप्तांग असतील, ह्या सगळ्यांमध्ये HIVच्या व्हायरसेसची लागण झालेलीच असते. आणि कालांतराने मग एखाद्याला खूप अशक्तपणा वाटणे, वजन कमी होणे, 10% जास्त वजन कमी झालं तर ते सिग्निफिकंट वेट लॉस म्हणून आम्ही पकडतो.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर रक्ताचं प्रमाण कमी होत जाणे, किडनीची आजार उद्भवणे, त्यानंतर एखाद्या व्यक्तीला हातापायामध्ये मुंग्या येत राहणे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे HIV स्वतः काही लक्षणं दाखवतो आणि रोगाची प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळं, रोग प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळं काही लक्षणं दिसतात.
हं, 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 हं.
त्याच्यामध्ये जुलाब होणे किंवा एक स्पेसिफिक प्रकारचा निमोनिया आहे, ज्याला आम्ही न्यूमोसिस्टिस कॅरिनाय म्हणतो, तशा प्रकारचे निमोनिया रातोरात त्याची लागण होते आणि व्यक्ती जर त्याला जर डॉक्टरांचं जर त्याच्याकडे लक्ष नसेल किंवा जर ते लवकर पकडता आलं नाही एक्सरेमध्ये किंवा लक्षणांमध्ये, तर 48 तासामध्ये व्यक्ती अतिशय सिरियस होऊ शकते.
हं, हं. हं. ओह!
आणि त्याच्यामुळं आपल्याला त्वचेमध्ये देखील त्याची काही बाधा होते, तर वाळला खरूज ज्याला आपण म्हणतो, ड्राय स्केबीज, तर ड्राय स्केबीजच्या स्वरूपामध्ये देखील त्याची लागण होते.
हं.
हे साधारणपणे दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्याच्या आधीमध्ये असं होतं. आणि त्याच्यानंतरचा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये HIVचा माणूस अतिशय खंगत जातो, खूपच त्याची अशक्तपणा वाढत जाते आणि त्याच्याबरोबर बाकीचे तापाचे विकार अतिशय जास्त प्रमाणामध्ये संधिसाधू आजार जे काय आहेत ते मान वर काढतात आणि कदाचित HIV पेक्षा देखील ह्या संधिसाधू आजारांमुळं फंगल इन्फेक्शन्स असतील, बाकीचे बॅक्टेरियल इन्फेक्शन, त्याच्यामुळं त्याचं एखाद्या वेळी जीव गमावण्याची वेळ येऊ शकते.
हं, हं, हं. अगदी. हां, हां, हां. हं, हं. ओह! म्हणजे या लक्षणांकडे वेळीच लक्ष द्यायला पाहिजे, त्या व्यक्तीनंही आणि त्याला ट्रीट करणाऱ्या डॉक्टरांनीही, असं म्हणायला हरकत नाही.
हो, हां, हे खूप हां हां म्हणजे हे मल्टी स्पेशालिटी अप्रोच याच्यामध्ये महत्त्वाचा ठरतो. आणि आमच्याकडे देवकुळे मॅडम असतात, पण त्याच्याबरोबर फिजिशियन, त्याच्याबरोबर न्यूरोलॉजिस्ट किंवा कधी कधी हृदयाचे स्पेशालिस्ट, हे सगळे लोक लागतात.
Exactly, exactly. हं, हं. बरोबर. म्हणजे या सगळ्यांच्या आधारे या व्यक्तीला थोडक्यात लवकरात लवकर ट्रीटमेंट मिळू शकते असं म्हणायला हरकत नाही.
मी तुम्हाला हां हां अगदी बरोबर.
असंही म्हणलं जातं की या लोकांचं समुपदेशन केलं जातं, काउन्सिलिंग केलं जातं. तर मॅडम तुम्ही काय सांगाल, हे कसं केलं जातं आणि त्याची गरज असतेच का? म्हणजे काउन्सिलिंग व्हायलाच पाहिजे त्या लोकांचं?
फार महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही, कारण HIV positive पेशंटमध्ये काउन्सिलिंग हा फार महत्त्वाचा पार्ट आहे.
हं, हं, हं.
ह्यामध्ये दोन प्रकारचं काउन्सिलिंग असतं. पेशंट आल्या आल्या ICTC सेंटरमध्ये जातो, म्हणजे ICTC म्हणजे integrated counselling and testing centre.
Okay.
त्या सेंटरमध्ये पेशंट आल्यानंतर त्याला सगळ्यात पहिलं की त्याच्या टेस्टचं काय, आम्ही काय टेस्ट करणार आहे हे त्याला एक्सप्लेन करतो आणि त्याचा कन्सेंट घेतो टेस्ट करण्यापूर्वी.
हं. बरं.
आणि ही व्हॉलंटरी टेस्ट असते, आपण कुणाच्या इच्छेविरुद्ध हा टेस्ट आपण करू शकत नाही.
ओके.
ह्या पेशंटची इच्छा असेल तरच आपण HIV taste करू शकतो.
हं, हं.
मग ते काउन्सिलिंग करून त्याच्या टेस्ट केलं, टेस्टसाठी सॅम्पल घेतलं जातं. हे सगळं कॉन्फिडेन्शियल ठेवलं जातं, अजिबात बाहेर कुणाला हा आपण रिपोर्ट पण कळवत नाही आणि टेस्ट केलेलं पण कळवत नाही.
बरोबर. हं, हं.
आणि दुसरं म्हणजे टेस्ट केल्यानंतर निगेटिव्ह पेशंट आला तर आम्ही रिपोर्ट घेऊन पॉझिटिव्ह होऊ नये म्हणून काय खबरदारी घ्यायची हे आम्ही पेशंटला कळवतो.
एक्झॅक्टली. हां, हां.
आणि त्याची माहिती दिल्यानंतर समजा पेशंट पॉझिटिव्ह आला, पॉझिटिव्ह आल्यानंतर आम्ही ART काउन्सिलरकडे पेशंट पाठवला जातो. नंतर ART काउन्सिलरचा रोल महत्त्वाचा आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहे त्याचा, कारण पेशंटच्या मनात पॉझिटिव्ह रिपोर्ट ऐकल्यानंतर जी भीती निर्माण होती, मानसिक खचीकरण होतं, ते कमी करण्याचं काम हे ART counsellor करत असतो.
हं, हं. हं, हं. हं. ओके.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे HIV पेशंटचं काउन्सिलिंग झाल्यानंतर त्याच्याकडं आम्ही त्याला काउन्सिलिंगच्या वेळी पॉझिटिव्ह थिंकिंग, जीवनाबद्दल जगण्याचा दृष्टिकोन, त्याचा आहार, त्याचा व्यायाम त्याला, आणि पेशंटनी समजा ART counselling patient medical ऑफिसरकडे पाठवतो, त्यावेळी आम्ही सुद्धा त्यांना काउन्सिलिंग करतो. आमचा पण काउन्सिलिंगचा रोल आहेच त्यात.
हं, हं, हं. हं, हं.
काउन्सिलिंग कशाबद्दल, तर त्यांनी लाईफ लाँग ट्रीटमेंट घेतली पाहिजे. एकही गोळी त्यांनी आयुष्यभर चुकवली नाही पाहिजे.
हं. हां, हां.
जर गोळ्या चुकवल्या तर त्यांना रेझिस्टन्स निर्माण होतो आणि तो ट्रीट करणं अवघड होतं नंतर.
हं. बरोबर.
त्यामुळे त्यांनी एकही गोळी चुकवायची नाही. दुसरं म्हणजे साईड इफेक्ट आम्ही गोळ्यांचे काय होऊ शकतात हे त्यांना अगोदरच सांगून ठेवतो.
हां, हां.
कारण समजा घरी गेला आणि कुठं रॅश आली अंगावर, अचानक काहीतरी खाज सुटली, इतर काही प्रॉब्लेम, चक्कर आली, काय आली, तर आधी सांगितलेलं असतं, त्यामुळे ते घाबरत नाहीत पेशंट.
हां, हां.
अचानक आलं की ते त्यांना कोपअप होऊन ते ॲडजस्ट होतात, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
एखादा फोन येतो किंवा स्वतः येऊन जातात, आम्ही तसा सल्ला देतो त्यांना येऊन जावं म्हणून.
हं. हं.
तिसरं म्हणजे ड्रग इंटरॅक्शन्स काय काय असू शकतात ते पण आम्ही त्यांना सुरुवातीला सांगून ठेवतो.
बरं. हं, हं.
आणि शिवाय आम्ही सेफ सेक्स प्रॅक्टिस, म्हणजे तुमच्यामुळे इतर कुणाला HIV होऊ नये ह्याच्यासाठी तुम्ही काळजी घ्या हे पण सांगतो.
हं.
कुणाला ब्लड डोनेट करू नका हे पण आम्ही अशा पेशंटना सांगतो. बऱ्याच वेळा असं होतं की HIV positive जुनाला कुणाला माहिती नाही, HIV positive माताच्या दुधातून इतर बाळाला दूध गेलं तर ते बाळाला HIV positive होऊ शकतं बाळ.
हं, हं, हं. हं, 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 हं.
मग खेड्यात अशी सवय आहे की बायका शेतात कुठेतरी कामाला जातात, बाळं घरात ठेवतात आणि ही वहिनी आहे, चुलती आहे, ते पाजती बाळाला. आणि ह्यातून झालेले पण उदाहरण आमच्याकडे आहेत आणि पेशंट आहेत.
ओह! अच्छा. हं.
शिवाय सगळ्यात महत्त्वाचा काळ म्हणजे इथे विंडो पिरियड एक असतो HIV पेशंटमध्ये.
हां, हां.
तो सुरुवातीचा काळ म्हणजे लागण झालेला सुरुवातीचा काळ.
हां. बरं.
हा काळ 3 आठवडे ते 12 आठवडेपर्यंत असतो.
बरं.
आणि ह्या काळामध्ये जर पेशंट ब्लड डोनेट केला तर एखाद्याला आपण HIVचे जंतू त्यातून जाऊ शकतात.
हं, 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 हं.
म्हणजे हा रिस्की पिरियडच असतो तसा.
हं, हं.
आणि ह्याच्यात अँटीबॉडी टेस्ट केली तर निगेटिव्ह येते.
ओह!
त्यामुळं आपण पहिल्या सुरुवातीच्या काळात, आता तुम्ही म्हणून इमर्जन्सी कुठं PPH म्हणजे गरोदर बायकाचा अतिरक्तस्राव झाला, पेशंट सिव्हिअर ॲनिमिया 3 HB 4 HB असला, अशा वेळी लाईफ सेव्हिंग कुठं असेल तिथंच ब्लड डोनेट करायचं, हा नियम असला पाहिजे.
हां, हां, हां. हां.
काउन्सिलिंग करतो.
नक्कीच, म्हणजे समुपदेशन किती महत्त्वाचं आहे हे यावरून लक्षात येतं. म्हणजे माणसाची मानसिक खच्चीकरण न होता त्याचं धैर्य वाढतं आणि सगळ्या होणाऱ्या परिणामांना तो सहज सामोरं जातो, कारण त्यालाही माहिती असतं की हे असं असं होणार आहे.
धैर्य वाढ. हां. हो.
खरंच अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मंडळी इथून आपल्याला डॉक्टर सांगतायत आणि असे आणखी बरेच प्रश्न घेऊन आपण त्या दोघांशीही बोलणार आहे, पण एक ब्रेकची वेळ झाली आहे. ब्रेक घेऊया आणि त्यानंतर बोलूयात. तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं ग्रीन FMच्या या डॉक्टर्स रूम कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज बोलतोय जागतिक एड्स दिनाच्या निमित्तानं आणि आपल्याला मार्गदर्शन करताय डॉक्टर चिदानंद चिवटे आणि डॉक्टर विजया देवकुळे. आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या सरांच्याकडून की एड्स दिनाचं महत्त्व काय, एड्स कसा होतो, त्याची काही लक्षणं आहेत का. आपल्याला मॅडमनी आता हेही सांगितलं की समुपदेशन या सगळ्या आजारामध्ये किती महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक पेशंटला ते दिलं जातं आणि पेशंटनं सुद्धा या गोष्टी पॉझिटिव्हली घेतल्या पाहिजेत, जेणेकरून त्याचं पुढचं आयुष्य सुकर होऊ शकतं. सर, आता मगाशी आपण बोलताना बोललात की आईकडून बाळाला या रोगाचं संक्रमण होऊ शकतं एखाद्या वेळेस. आता आईकडून बाळाला हा आजार जाऊ शकतोच का काही त्याला आपण प्रिव्हेंट करू शकतो जर वेळेत हे सगळं लक्षात आलं तर?
साधारणपणे असं आहे की मुळात जर HIV बाधित जर आई असेल तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय फॅमिली प्लॅनिंग करणं हे थोडंसं चुकतं. कारण बऱ्याच वेळा असं होतं की ते फॅमिली प्लॅनिंग करतात आणि मग लक्षात येतं की ते HIV बाधित आहेत म्हणून.
ओके.
म्हणजे गरोदरपणाच्या वेळी देखील ते HIV positive आहेत हे डिटेक्शन झालेलं असतं.
हां, हां, हां.
आणि जर प्लॅन्ड केसेस असतील की जे आमच्याकडे ट्रीटमेंट घेत आहेत आणि त्याच्यानंतर जर त्यांचं कन्सिव्हिंग किंवा जे प्रेग्नन्सी आहे ती होणार असेल तर त्याच्यामध्ये एक सुवर्णमध्य असा गाठता येतो की साधारणपणे त्यांनी 24 आठवडे कमीत कमी त्याच्या अगोदर ट्रीटमेंट घेतलेली असावी.
हां. बर.
24 आठवडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्या HIVच्या व्हायरसची संख्या जी आहे ती खूप कमी झालेली असते आणि अशा खूप कमी अवस्थेमधल्या व्हायरसची संख्या आईला ओलांडून बाळाकडे जाण्याची क्षमता किंवा तीव्रता खूप कमी झालेली असते.
हं, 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 हं. Okay, okay.
तर अशा वेळी आम्ही त्यांना म्हणतो की तुम्ही एक देखील गोळी चुकवायची नाही आहे.
हां, हां.
24 आठवडे अतिशय प्रामाणिक तुम्ही त्या गोळ्या खायच्या आहेत आणि त्याच्यानंतर व्हायरल लोडवरून आणि CD4 काउंटवरून तुमची प्रेग्नन्सी व्हायची की नाही हे ठरवता येतं आणि त्याच्यामध्ये मग ती रिस्क जी आहे बाळाकडं एड्स होण्याची ती खूप कमी होते.
हं. हं, हं.
आणि जरी तसं असलं तरी देखील नेव्हिरॅपिनचे ड्रॉप्स आहेत ते बाळाला आपण जन्मल्यानंतर काही आठवडे देऊ शकतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये साधारणपणे आपण मगाशी सुरुवातीच्या आपल्या ज्या काही इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं तसं ही शक्यता फक्त 1% आहे.
बर.
म्हणजे हा एक निसर्गदत्त नियम आहे की जे काही चांगलं आहे ते आई आपल्याकडं न ठेवता बाळाकडे पाठवते आणि जे काही वाईट गोष्टी आहेत त्या आपल्याकडं रिटर्न करते.
हां, हां, हां.
म्हणजे हाही देखील आईचा एक थोरवी याच्यामध्ये जाणवते की HIV आहे तर मी राहीन, बाळा तुला नको.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा.
आणि 99% किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त पर्सेंटेज जे आहे ते आई आपल्याकडेच रिटेन करते आणि बाळाकडे शुद्ध सात्विक जे काय तेच पाठवते.
हं, हं. हं, हं.
त्याचा एक शास्त्रीय पुरावा हा सुद्धा असू शकतो.
खरंच, खरंच कमाल आहे म्हणजे. आता हे तर सांगितलं आपण, पण HIV एड्ससाठी तुमच्या बोलण्यातनं हे पण येते की ART सारखे उपचार, नेमकी ही उपचार पद्धती काय आहे?
तुम्ही संक्रमित अवस्थेत असणं म्हणजे HIV.
हं, हं.
तुम्हाला त्याच्यामध्ये एड्सची लक्षणं असायलाच पाहिजेत असं काही नाही आहे, पण त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येते असं नाही आहे.
हं, हं.
आणि एड्सची व्यक्ती जी आहे ती आमच्या फिजिकल एक्झामिनेशनमधून आम्हाला लगेचच चटकन लक्षात येते की त्यांच्या फुफ्फुसामध्ये काही दोष निर्माण होत आहेत, वारंवार जुलाब होत आहेत, अशक्तपणा वाढतोय, रक्त घटतं.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या की साधारणपणे कितीतरी महिन्यांचा कालावधी असू शकतो HIV पॉझिटिव्हमधून एड्समध्ये रूपांतरित होण्यासाठी. साधारणपणे 20 वर्ष आपल्या सरकारच्या माध्यमातून एड्ससाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनजागरण केलं जातं आणि अतिशय प्रभावी औषधं ही मोफत सगळ्या केंद्रांमध्ये उपलब्ध आहेत.
अगदी पेशंटच्या रजिस्ट्रेशनपासून ते त्यांना कॉम्प्लिकेशन जितके म्हणून होतील त्या ट्रीटमेंटच्या अंतर्गत ह्या सगळ्यांच्यापर्यंत त्यांच्याकडं अतिशय SOP, म्हणजे ज्याला आपण म्हणतो स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, हे गव्हर्नमेंटनी खूप चांगल्या रीतीनं केलेलं आहे. तर गव्हर्नमेंट सगळ्यात मोठं माध्यम आहे त्या लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. NGOज आहेत आणि प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल की गेल्या कित्येक वर्षांमध्ये साधारणपणे मी जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली 27 वर्ष मागं, तेव्हा असं असायचं की साधारणपणे आमच्या OPDमध्ये 20 ते 30% हे फक्त एड्सचेच पेशंट असायचे.
बरं.
तर आता मला असं दिसतं की एड्सचे पेशंट फार तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये किंवा आमच्या भारतीमध्ये येतात आणि प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये ज्यांच्या ज्यांच्याबरोबर मी बोलून बघतो ते म्हणतात की एड्सचे पेशंट खूप कमी झाले आहेत आता.
हां, हां, हां.
म्हणजे ही अतिशय सुखाची बातमी आहे की एड्सचं प्रमाण खूप खूप घटलेलं आहे.
चांगली, खूप चांगली गोष्ट आहे ही.
आणि मी तुम्हाला आणखीन एकच सेकंड घेतो की एका क्युबा नावाच्या राष्ट्रानं पूर्णपणे एड्सचं निर्मूलन केलेलं आहे आणि they have declared their country as AIDS free.
एक्झॅक्टली. Great.
आणि 2030पर्यंत भारतानं देखील ते एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे की आपण देखील एड्सवरती मुक्ती मिळवू शकू. जरी मुक्ती मिळाली नाही तरी खूप अंशी ते कंट्रोलमध्ये तरी आले.
कंट्रोल्ड असतील. एक्झॅक्टली. हे ऐकल्यावरच कितकं चांगलं वाटतं की इतक्या घातक आजारापासून आपला देश हळूहळू मुक्ततेकडे चाललेला आहे.
हां, बिलकुल चालेल.
आता एकूणच हे HIV positive जी मंडळी आहेत, तर मॅडम आपण त्यांना काय सांगूया, एक संदेश म्हणून इथून काय आपण देऊ शकतो यांना?
HIV positive लोकांना सगळ्यात पहिला संदेश म्हणजे जे पॉझिटिव्ह लोक आहेत त्यांनी सुरक्षित शारीरिक संबंध ठेवणं गरजेचं आहे की त्यांच्यामुळे इतर लोकांना कोणाला HIVची बाधा किंवा एड्सची बाधा होऊ नये.
ओके. बरोबर.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी योग्य आहार, योग्य व्यायाम आणि रेग्युलर औषधं घेणं, व्हायरल लोड CD4 ह्या टेस्टिंग असतात त्याला वेळेवर येणं, वेळेवर औषधोपचार घेणं, हे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी पाळल्या पाहिजेत.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
शिवाय जर तो HIV बाधित व्यक्ती समजा वर्ष 2 वर्ष 10 वर्ष औषधं घेतोय, पण त्याचीसुद्धा एक सामाजिक बांधिलकी आहे असं मला वाटतं की त्यांनीसुद्धा जनजागृती करण्यासाठी उपयोगी पडावं.
पुढे याल. बरं.
भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, मेडिकल सगळे इन्स्टिट्यूट्स ह्यांच्यामध्ये ह्यांनीसुद्धा तेवढा सक्रिय भाग घ्यायला पाहिजे. समजा नवीन पेशंट एखादा आला, तो घाबरलेला अवस्थेत असतो आणि हा त्या अवस्थेतून पुढे गेलेला असतो, त्यामुळं त्याच्यात नवीन उत्साहानं जगण्याची दिशा त्यांनी ह्या पेशंटनी देणे उलट जास्त महत्त्वाचे आहे.
हां, हां, हां. हं. बरोबर. Okay, okay.
की मी सरळ आहे, तू पण सरळ राहा, ह्याच्याने काहीसुद्धा होत नाही.
एक्झॅक्टली. हं, हं.
हे काउन्सिलिंग त्या पेशंटनी, पेशंट टू पेशंट असं पण व्हावं आणि त्या पेशंट आणि पेशंटनी इतर लोकांना सुद्धा ते कळवावं की असं होऊ नये की म्हणजे काही ह्याच्यात की सोशल स्टिग्मा डिस्क्रिमिनेशन न भरलेला हा ॲक्च्युली आजार असा आहे की त्याचं आजाराचं दुखणं कमी, खरं सामाजिक दुखणं जास्त.
हां, हां, हां. आणि त्याचा प्रभाव पण जास्त पडत असेल. हं. हं. अगदी. हं, हं.
त्यामुळे हे कुठंतरी थांबायला पाहिजे. आणि हे आपण जवळजवळ 5 दशकं हेच करत आलोय आणि त्यात मला तर 50% पेक्षा पण कमी फरक वाटतो की सोशल म्हणजे सामाजिक बाबतीत, आणि असं काही होऊ नये.
<chuckles> खरं आहे. अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळे सगळ्याच इन्स्टिट्यूटनी वगैरे सगळ्यांनी आणि पेशंटनी आणि इतर समाजाने सुद्धा याला पूर्णपणे सहकार्य करावं.
बरं, मोलाचा संदेश आहे खरं तर हा.
हां, आणि दुसरी पॉझिटिव्ह गोष्ट की काय काय लोक पेशंट म्हणजे मला प्रश्न विचारतात की पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह लग्न केलं तर चालेल का?
बर.
तर पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही पार्टनर असेल तर त्यांनी लग्न केलं तरी चालतं. ज्यावेळी तुम्हाला बाळाची अपेक्षा असती त्यावेळी दोन्ही पार्टनरचा व्हायरल लोड TND म्हणजे टार्गेट not detected असा असला पाहिजे, तरच ते बाळ निगेटिव्ह येऊ शकतं.
हं, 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 हं. Okay, okay.
कारण 36 आठवडे बहिणं गरोदरपणात गोळी खाल्लीच पाहिजे, पण मिनिमम 24 आठवडे तर खाल्लीच पाहिजे, कारण तेवढा minimum time required for viral सप्रेशनसाठी तेवढा मिनिमम टाईम लागतोच, त्यामुळे तेवढी गोळी खाल्ली पाहिजे.
हं, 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 हं. हं, हं.
समजा नाही गोळी खाल्ली तर मग ते पॉझिटिव्ह होऊ शकतं.
ओह!
त्यामुळे आपण रिस्क सगळी आधीच त्यांना एक्सप्लेन करायची, तुम्ही जर असं बाळाची संधी घेतली तर तुमचं बाळ पॉझिटिव्ह होऊ शकतं, त्यामुळे व्हायरल लोड चांगला असेल त्यावेळीच तुम्ही बाळाचा विचार करा.
हं, हं. बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे एक पार्टनर निगेटिव्ह, एक पार्टनर पॉझिटिव्ह असेल, त्यांना जर लग्न करायचं असेल तर काय करायचं असा पण प्रश्न विचारतात.
हं, हं, हं. हं.
तर त्यावेळी असा विचार करायचा की निगेटिव्ह पार्टनर आहे तो पॉझिटिव्ह पार्टनरची जबाबदारी आहे की निगेटिव्ह पार्टनरला त्यांनी त्याचं स्टेटस सांगितलं पाहिजे मॅरेजच्या अगोदर.
बरोबर. हां, हे महत्वाचं आहे.
हां, त्यांनी त्याचं स्टेटस कायदेशीररित्या लपवू शकत नाही त्याच्यापासून. आणि जर मॅरेज करायचं असेल, समजा त्यांना पुढं मग बाळ हवं असेल तरीसुद्धा आता म्हणजे मेडिसिन म्हणजे ग्लोबल रिवॉर्ड, ART medicine म्हणजे ग्लोबल रिवॉर्डच झाले. कारण का तर ते निगेटिव्ह पार्टनरला आम्ही व्यवस्थित मेडिसिन देऊन त्यांच्या कन्सेप्शनच्या काळात ते मेडिसिन देऊन बाळ कन्सिव्ह करून व्यवस्थित तो पार्टनर पण चांगला राहतो आणि ह्या बाळ पण चांगलं मिळतं.
हं, हं, हं. गुड.
म्हणजे एवढी विज्ञानात सुधारणा झाली आहे की मला एवढंच सांगायचं आहे की आपला पण काहीतरी रोल आहे की विज्ञान एवढं पुढं गेलंय तर आपण पण अशा लोकांना सहकार्य करून पुढं काढलं पाहिजे.
नक्की. बरोबर. नक्कीच, नक्कीच.
याला जोडून सांगतो की जर तुम्ही HIV positive असाल तर तुम्हाला निगेटिव्हिटीकडे घेऊन जाण्यासाठी आम्ही आहोत, आणि जर तुम्ही मानसिकरित्या निगेटिव्ह असाल तर तुम्हाला पॉझिटिव्हिटीकडे घेऊन जाण्यासाठी देखील आम्ही आहोत.
हां. ग्रेट. मॅडम, आता तुम्हालाच मी विचारते की प्रेप ही एक संकल्पना आहे. काय आहे ही नेमकी संकल्पना?
प्रेप म्हणजे प्री एक्सपोजर प्रोफायलॅक्सिस. म्हणजे यामध्ये कसं असते की आता ठराविक ड्रग्ज आहेत ते पार्टनर पॉझिटिव्ह एक पार्टनर निगेटिव्ह असेल आणि त्यांना जर बाळ पाहिजे असेल तर आता नवीन औषधांचा शोध लागला आहे, त्यामध्ये आपण हे मेडिसिन त्यांना देतो की ज्या काळात कन्सेप्शन होणार त्या काळात किती दिवसापासून किती दिवसापर्यंत औषधं खायची वगैरे हे सगळे जे तज्ज्ञ डॉक्टर असतात ते सांगतात आणि त्यामुळं ते बाळ निगेटिव्ह होतं आणि जो निगेटिव्ह पार्टनर आहे त्याला पण HIVची बाधा होत नाही.
बरं. हं. हं, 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 हं.
त्यामुळं हे औषधाचं म्हणजे विज्ञानाचा चमत्कारच आहे की हे सुद्धा औषधाचा शोध लागला आहे की आता तुम्हाला एड्स झालाय म्हणून तुम्ही कुठल्याच सुखापासून वंचित राहू शकत नाही.
खरं आहे. बरोबर, बरोबर. सर, आता या एड्स पसरण्याबाबत सुद्धा काही गैरसमजुती आहेत. काय सांगाल? अशा काय काय गैरसमजुती आपल्याला आढळून येतात?
उदाहरणार्थ असं वाटतं की हस्तांदोलन केल्याने एड्स पसरतो.
हं.
रक्त घेण्याने एड्स पसरतो एखाद्या वेळी ते तात्विकता मान्य करतायत, पण रक्त देण्यामुळे एड्स पसरतो ही बऱ्याच वर्षांपासूनची एक मिथ्या कल्पना होती.
<laughs> हां, हां, हां.
निराधार आहे, ते अतिशय निराधार आहे, त्याच्यापासून होत नाही.
हं, हं. हं.
तर लोकांनी रक्तदानापासून जे वंचित राहिलेले आहेत त्यांनी अतिशय हिरिरीनं रक्तदानाच्या प्रोग्राममध्ये भाग घेण्यासाठी काही अडचण नाही.
हं, हं, हं. ओके.
दुसरा गैरसमज आहे की ढेकून किंवा डास अशा चावण्यामुळे देखील एड्स होतो. तर त्यांना माझं उलटं उत्तर असं आहे की जर ढेकून आणि डासापासून जर एड्सची जर उत्पत्ती झाली असती आणि जर वाढली असती, आज मितीला डासांमुळे होणाऱ्या आजारांचं प्रमाण जर तुम्ही बघितलं तर एड्सचे कोट्यावधी रुग्ण आपल्या देशामध्ये असायला पाहिजे होते.
हं, हं, हं. खरंय, खरंय.
तर तशी काही लक्षणं नाही आहेत, <laughs> त्यामुळे ते त्याच्यापासून होत नाही हे अगदी नक्की आहे.
<laughs> हं, हं. आता हे सगळं आपण HIV AIDS बद्दल सगळी माहिती लोकांना सांगतोय. पण मॅडम तुम्हाला मी विचारेन की हे एड्स होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची?
एड्स होऊ नये म्हणून काळजी घेण्याची मेन 3 सूत्र लक्षात ठेवली पाहिजेत.
हं.
पहिलं म्हणजे लग्नापूर्वी विवाहबाह्य संबंध काही ठेवू नका, आपल्या पार्टनरशी प्रामाणिक राहा आणि तिसरा कंडमचा वापर करा.
हं. हं. हं.
दुसरा पॉईंट म्हणजे काही काही STI म्हणजे गुप्त रोग आपण त्याला म्हणतो, सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स, अशा लोकांमधून सुद्धा 5 ते 8% जास्त शक्यता असते की HIVचं ट्रान्समिशन होण्याची.
हं, हं. ओके, ओके.
म्हणजे ते आजार पण तुम्ही व्यवस्थित वेळेवर ट्रीट केले पाहिजेत की त्या आजारामुळं HIV संक्रमित होण्याची शक्यता जास्त असते.
हां, हां. हं, हं.
आता सरांनी सांगितल्याप्रमाणे सरकार मान्य ब्लड बँकेतून रक्त घ्या, गरोदरपणी काळजी घ्या.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर लोक जे सर्जन आहेत, महत्त्वाचं गायनेकोलॉजिस्ट असो सर्जन असो, ह्यांनी म्हणजे अक्षरशः मी सगळ्यांचं अभिनंदन करते जे HIV positive लोकांची सर्जरी करतात विना काही भीती न बाळगता किंवा काय, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते.
हं, हं. <chuckles>
काळजी घेऊन म्हणजे हा एक धोका आहेच त्यांच्याकडून ना, पण ते आमचं कर्तव्य हे समजून आम्ही सगळं करतच असतो ते, पण तो सुद्धा एक HIV होण्याचा तो एक मार्ग आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं. हां.
पण आता तशी घाबरायची पण काही गरज नाही, कारण त्याच्यावर जरी एखादी निडल प्रिक इंजुरी झाली, एखादी सुई घुसली, काय झालं तरी आम्ही भारतीय हॉस्पिटलमध्ये कॅज्युअलिटीमध्ये ते इमर्जन्सी मेडिसिन TLD नावाची बाटली ठेवलेलीच असते.
हं, हं. ओके.
त्यांनी अचानक 11th आवरला कधी पण जा, ते एक गोळी खायची, ते 28 दिवस गोळी खायला लागते, त्याच्यानंतर पेशंटला अजिबात काही होत नाही डॉक्टरना वगैरे.
हं, हं, हं. ओके, ओके.
आजपर्यंत एवढे आमच्याकडे injury, needle prick injury HIV positive लोकांच्या झाल्यात डिलिव्हरी करताना, ऑपरेशन करताना, पण आजपर्यंत एकही पॉझिटिव्ह आलेलं नाही.
हं, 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 हं. हं, हं, हं. म्हणजे ही सगळी काळजी घेतली जातेच आहे.
घेतले जाते. हां.
Okay, okay, okay. मगाशी सरांनी पण सांगितलं या लोकांसाठी सरकार औषधोपचाराबाबत तर खूप सारं करतंय, पण शिवाय आणखी काही सरकारी योजना पण आहेत त्यांच्यासाठी.
हां, म्हणजे बऱ्याच योजना सरकारने HIV positive पेशंटसाठी केल्या.
हं.
त्यामध्ये मोफत बस पास, म्हणजे पेशंटच्या घरापासून ART सेंटरपर्यंत त्यांना एकही पैसा न घेता त्यांचा ST pass पूर्ण मोफत दिला जातो.
बरं. हं, हं. ओके.
पुन्हा त्यांच्या बालसंगोपन योजना म्हणून लहान मुलांसाठी योजना आहे, त्यांच्यासाठी ठराविक पैशाची रक्कम वर्षाला अशी दिली जाते बाळांना.
हं, हं, हं. ओके.
संजय गांधी निराधार योजना तर आहेत त्या सगळ्यांना, तशा HIV पेशंटला सुद्धा ते लागू केलेल्या आहेत.
हां, हां.
अन्न सुरक्षा योजना आहे, त्यामध्ये पेशंटला सगळं न्यूट्रिशन सपोर्ट म्हणजे प्रोटीन पावडर वगैरे हे सगळं न्यूट्रिशन सपोर्ट दिला जातो.
बरोबर.
म्हणजे सरकारकडून बऱ्याच प्रकारे सहकार्य पेशंटबद्दल केलेलं असतं.
नक्कीच, नक्कीच.
मगाशी आपल्या बोलण्यात पण मॅडम तुमच्याही आलं की लोकांना थोडंसं HIV बाधित व्यक्ती आहे म्हटलं की थोडेसे त्या व्यक्तीपासून मागे जातात. म्हणजे एकूण समाजाचा दृष्टिकोन या लोकांकडे बघायचा थोडासा आहे आणि मग आपोआपच मग हे लोक थोडेसे एका ह्याच्या कोशात जाऊन बसतात. तर आपण मग सगळ्यांना काय सांगूया याबद्दल?
आता सगळ्यात महत्त्वाचं, HIV हा सेक्सला रिलेटेड आजार आहे.
बरोबर.
त्यामुळे ह्याच्यावर उघड उघड चर्चा करायला बरेच लोक तयार नसतात.
हं, हं.
हा एक त्याचा ड्रॉबॅक म्हणता येईल की पूर्णपणे उघडपणे चर्चा पटकन बोलू का नको, बोलू का नको, ह्याच्या मनात वेळ जातो लोकांचा.
हं, हं, हं.
आणि कसं आहे की समाजाला मी पण विनंती करते की अशा व्यक्तींना HIV positive म्हटलं की त्याला एकाच नजरेनं बघू नका.
हां, हां.
कारण आता HIV पॉझिटिव्हची कारणं बरीच आहेत. म्हणजे कुठल्या पण एखाद्या सेंटरला असो, ब्लड ट्रान्सफ्युजनमधनं सुरुवातीला पहिल्या वर्षी पेशंट निगेटिव्ह आहे, दुसऱ्या वर्षी पॉझिटिव्ह आला आहे, डेंग्यू झाला पॉझिटिव्ह आला, आत्ता झाला पॉझिटिव्ह आला, असं पण पेशंटला होत असतं.
हं.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही गेल्या वर्षी वधूवर मेळावा घेतला HIV positive लोकांचा.
बर.
सकाळी 11पासून संध्याकाळी 5पर्यंत रजिस्ट्रेशन फुल सुरू होतं.
हां.
आणि सगळे लोक HIV positive मुलं, जे आपले ज्या काळी HIV positive लोकांसाठी औषधं नव्हती त्या काळी जन्मलेली ही मुलं आता 20-25 वर्षाची झालीत.
ओ.
आणि सगळे डिग्री होल्डर आहेत मॅडम. म्हणजे कोण इंजिनियर आहे, कोण वकील आहे, कोण MBA केले, कोण ITI, म्हणजे ज्याच्या त्याच्या कपॅसिटीप्रमाणे. पण तुम्हाला एकही मुलगा किंवा मुलगी तिथं पेशंट म्हणून दिसत नव्हते.
बर.
सगळे निरोगी आणि व्यवस्थित. म्हणजे 25 वर्षाचा काळ लोटला, विचार करा.
हं, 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 हं.
म्हणजे एवढी लोकं ते सुदृढ आणि तंदुरुस्त आहेत की त्यांना काही झालेलं नाही.
हां.
म्हणजे हे औषधाचा चमत्कार.
बर.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आता हे जे पॉझिटिव्ह लोक ज्यांचा काही दोष नसताना ते पॉझिटिव्ह झाले, आई वडिलांना पूर्वी औषधं नव्हती, आता मुलं पॉझिटिव्ह येत नाही, आता सगळी बाळं निगेटिव्ह येतात, पण पूर्वी औषधं नव्हती.
हं. हो, हो.
आता सगळे जे मोठे झालेले लोक पॉझिटिव्ह आहेत, त्या समाजाचा दृष्टिकोन बदलण्याचा एकच आहे की हा पॉझिटिव्ह आहे आणि हा सगळ्यांनी दृष्टिकोन बदलावा, एवढीच माझी इच्छा आहे की त्यांनी अशा लोकांसाठी जिद्दीनं काम करावं आणि जे ध्येय ठेवलंय आपण की 30 साली सगळं नायनाट करायचं, त्यातलं आपण जास्तीत जास्त आपण त्यात यशस्वी ठरू, याचाच आपण प्रयत्न करूया.
हं. हं, हं, हं. नक्कीच. नक्कीच, नक्कीच. मंडळी, हे सगळं ऐकल्यावर एक लक्षात येतं की एकतर HIV होऊ नये म्हणून काळजी घेऊ शकतो, पण HIV जरी बाधित एखादी व्यक्ती असेल तर समाजानं त्याच्याकडे बघायचा दृष्टिकोन जर चांगला ठेवला, त्यानं स्वतःची काळजी घेतली, निरोगी आयुष्य जगण्यासाठी ज्या काही गोष्टी डॉक्टर सांगतायत त्याला, तर त्या सगळ्या त्यानं पाळल्या तर नक्कीच HIV घेऊन सुद्धा पण चांगल्या पद्धतीनं अशा व्यक्ती आयुष्य जगू शकतात. आणि हेच आपल्याला या जागतिक एड्स दिनाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे आणि हे डॉक्टरनी आपल्याला आत्ता सांगितलंय मंडळी, तर नक्की जे HIV बाधित लोकं आहेत तर त्यांनी एड्सपर्यंत जाऊ नये यासाठी सरकारने जे काही त्यांच्यासाठी केलेलं आहे त्याचा लाभ घ्यायला पाहिजे आणि एकूणच समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं आपलं आयुष्य जगायला हरकत नाही असं मी म्हणेन.
आपला sangli जिल्ह्याचा व्हायरल सप्रेशनचा आकडा 96.88 आहे.
बर.
आणि एवढे लोक म्हणजे आता त्यांच्या शरीरात एचआयव्हीचे जंतू नाहीत असा रिपोर्ट येतो. आणि टोटल डिलिव्हरी एप्रिल 23 ते आज अखेर 120 डिलिव्हरी आपल्याकडे झाल्यात. त्यातला फक्त एकच बाळ पॉझिटिव्ह आले 120 पैकी, आणि त्यातलं एक बाळ पॉझिटिव्ह आहे ते sangli जिल्ह्यातलं नाही, आउटसाईडचं आपल्याकडे येऊन झालं.
अच्छा.
त्यामुळे sangli जिल्ह्याचा टोटल डिलिव्हरीचा सगळं बेबीज आहेत ते निगेटिव्ह.
ग्रेट ग्रेट, खूप चांगला आणि पॉझिटिव्ह हा रिपोर्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. खरंच तुम्ही इथे येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.